उंदरी शिवारामध्ये सौरऊर्जा प्लेटांची चोरी झाल्याची घटना घडली आहे. सदर घटना दिनांक सोळा पाच दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजता घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक सतरा पाच दोन हजार चोवीस रोजी दोन वाजून बावीस मिनिटांनी येसुपडगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. अशी माहिती आज दिनांक अठरा मे रोजी दुपारी तीन वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. येसुपडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या उंदरी शिवारामध्ये शेतसर्वे नंबर तीनशे तीस व तीनशे एकोणसाठमध्ये उंदरी शिवारातील विहिरीवर बसवलेले सौरऊर्जा सोलार कंपनीच्या प्लेटा एकूण अठरा प्लेटा होत्या. एक लाख चौवेचाळीस हजार रुपयाच्या प्लेटा कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी चोरी केल्या आहेत. यामध्ये म्हणून या प्रकरणी फिर्यादी दत्तात्रय दिगंबर ठोंबरे, वय पन्नास वर्ष, व्यवसाय शेती, राहणार उंदरी, तालुका केज, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याच्या विरोधामध्ये येसुपडगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कलम तीनशे एकोणऐंशी भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून याचा पुढील तपास येसुपडगाव पोलीस करत आहेत.